मी बाणगंगा नदी, तुम्हा फलटणकरांची बालगंगामैय्या. वरुण राजाच्या कृपेने बरसलेल्या धोधो पावसाने माझ्या पात्रात न मावणारं पाणी घेऊन मी वाहू लागले आणि माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास सहन करावा लागतोय ना? फलटण परिसरातील माझ्या बाळांनो, माझ्या उगमाची कहाणी मी तुम्हाला सांगते. धार्मिक आणि सांस्कृतिक वारसा असणाऱ्या महाराष्ट्रातील कणखर सह्याद्री डोंगराच्या पर्वतरांगांवर सीतामाईच्या डोंगरावर आम्हा दोघा बहिणींचा जन्म झाला. मी बाणगंगा तर माझी दुसरी जुळी बहीण मानगंगा. मानगंगा दक्षिणेकडून पूर्वेकडे वाहत गेली आणि मी दक्षिणेकडून उत्तरेकडे वाहत माझ्या नीरामाऊलीच्या कुशीत सामावले. माझ्या तीरावरील माझ्या बाळांना वर्षभर मुबलक पाणी साठा उपलब्ध असावा म्हणून तुम्ही ठिकठिकाणी माझ्या पात्रावर बाणगंगा धरण आणि छोटे मोठे बंधारे बांधून माझ्या कुशीतले पाणी तुम्ही वापरू लागला. माझ्या अंगाखांद्यावर खेळून लहानाचे मोठे झाला. फलटण तालुक्यात मागील आठवडाभर मला प्रचंड पाण्याचा प्रवाह घेऊन वाहत राहावं लागलं आणि बाळांनो, तुम्हाला आपत्कालीन परिस्थितीला तोंड द्यावं लागलं. नदीतीरावर असणाऱ्या तुमच्या निवासस्थानामध्ये माझ्या पाण्याचा प्रवाह आला आणि आसपास बऱ्याच समस्यांना तोंड द्यावं लागलं, पण माझा नाईलाज झाला. वरुण राजाने जेवढं माझ्या ओंजळीत टाकलं तेवढं घेऊन मी धावण्याचा प्रयत्न करून नीरा माऊलीच्या कुशीत सामावण्याचा प्रयत्न केला. आत्तापर्यंत तुम्ही माझ्या ओठ्यात कचरा टाकला, घाण कचरा टाकून प्लास्टिक टाकलं, अजून घरात राहिलेलं खरकटं अन्न टाकलं, नासलेले पदार्थ, फाटलेली कपडे, रोज घरात होणारा कचरा टाकला. माझ्या गर्भामध्ये तुम्ही नाही नाही त्या गोष्टी करत राहिला, तर आज मात्र हे सगळं मी तुमचं केलेलंच तुम्हाला परत देते. माझ्या काठी असलेले तुम्ही आता मला शिव्याशाप देताय का? का हो? मला कसं वाटलं असेल? जेव्हा तुम्ही हेच माझ्यासोबत केलं तेव्हा खूप काही सहन करून सुद्धा आता माझी काळजी करतील, नंतरनं माझी काळजी करतील या आशेने मी तुमच्या मनासारखी राहत राहिले. आणि खरंच नाईलाजाने वरुण राजालाच माझ्या अवस्थेची दया आली आणि मला प्रकृतीची साथ घेऊन माझ्या ओट्यात जेवढं तुम्ही दिलं तेवढं परत देण्याची वेळ आली. मला पण वाईट वाटतं की माझ्या किनारी ज्या गायी किंवा कोणतेही जीव जनावरे पाणी प्यायला येतात ते मला बघून तोंड फिरवून निघून जातात, तेव्हा मला तुमचा राग येतो, पण मी काय करू शकत नाही. माझी तुम्ही लेकरं म्हणून मी किती दिवस असं सहन करू? म्हणून एक दिवस मी माझा प्रकोप दाखवून दिला. खरंच मला स्वच्छ आणि निर्मळ ठेवा. माझं पाणी पिण्यायोग्य आहे. फार पूर्वी नाही, पण या अगोदरसुद्धा माझी फलटणची लेकरं माझ्या निर्मळ झाल्यानं पाणी पिऊन तृप्त होत होती, कारण त्यावेळी तुमचे वाडवडील माझी जाण ठेवत होते, माझे पात्र स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करत होते. त्या पाण्याला तुम्ही दूषित करून तुम्ही तुमचं भविष्य धोक्यात आणताय. खूप दिवसापूर्वी हे पाणी पिण्यायोग्य होतं, आता ते नाहीसं झालंय. महाराष्ट्राचे स्वराज्य संस्थापक हिंदू धर्मरक्षक राजा शिवछत्रपती माझ्या पावन स्पर्शाने धन्य झाले होते. प्रभू रामचंद्रांच्या फलटण नगरीत अजूनही ते बुरुंज साक्षीदार म्हणून माझ्या पात्रावर उभे आहेत.
तुम्ही माझी काळजी घ्या, मी तुमची घेईल. तुम्ही घाण टाकू नका, त्यातून खूप नुकसानदायक किटाणू, मच्छर तसेच आळ्या आणि रोगराई निर्माण होतील. असं करू नका की पुढच्या पिढीनं माझी फक्त वाईट प्रतिक्रिया दिसेल. मी चांगली आहे, मला दूषित करू नका. मला वाचवा, मी तुम्हाला वाचवेल. माझ्या गर्भात शौचालयाचे पाणी तुमचं मलमूत्र सोडून घाण करू नका. माझं पाणी पिण्यायोग्य आहे, त्याचा चांगला वापर करा. कृपा करून मला वाचवा. माझ्या पात्रावर तीरावर आद्यकालीन शंभू महादेव अजूनही जबलेश्वर नावाने स्थित आहेत. या फलटण नगरीला इसवी सन बाराशे शतकापासून मी पाहत आहे. या शंभू महादेवांनी मला गंगा मानून जटेवर घेतली आणि शंभू महादेवांचा वास असणाऱ्या माझ्या तीरावर महाराष्ट्राच्या जडणघडणीत मोलाचा वाटा असणारे इतिहासकालीन उच्चकुलीचे नाईक निंबाळकर संस्थान वसवले. माझ्या फलटणच्या लेकरांनो, माझ्या पवित्र तीरावर प्रभू रामचंद्रांनी निवास केला आहे. म्हणून या ऐतिहासिक फलटण नगरीची ओळख रामाची नगरी म्हणून सुद्धा आहे. इतकंच काय, संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली दरवर्षी महाराष्ट्राचे आराध्य दैवत आपल्या पांडुरंगाच्या भेटीला माझ्या तीरावरूनच जातात. हे माझं भाग्य आहे. त्यासाठी फलटणच्या बाळांनो, तुम्हाला त्रास झालाय, आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली, मला माफ करा. माझे पात्र स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याच्या बदल्यात तुमच्या उत्तम आरोग्याची मी काळजी घेईन. अशी माहिती लेकरांनो, मी तुमची माता बाणगंगा नदी, बाणगंगा मैया, मला पवित्र ठेवा, मला पवित्र ठेवा आणि मला पवित्र ठेवा. कारण माझ्या पात्रात आणि पात्रालयात माझ्या अंगाखांद्यावर मोठ्या झालेल्या सगुणा मातेचे पवित्र मंदिराची उभारणी केली आहे. संत हरिबुवा महाराज अवालिया साधू तुमच्या कल्याणासाठी माझ्या तीरावर येऊन वसविला आहे. वर्षातून एकदा तरी तुम्ही माझी आरती करता आणि इतर दिवशी त्या आरतीचं विस्मरण करून माझ्या पात्रात घाण टाकता. बाळांनो, नका रे असं करू. तुमच्या कल्याणासाठीच मी तुम्हाला विनंती करते, मला पवित्र ठेवा आणि मला फक्त पवित्र ठेवा. खरंच किती लाजिरवाणी गोष्ट आहे, आपण आपल्या फलटण या देवभूमीत राहून असले घाण कृत्य करतो. जराशी लाज मनाची बाळगा आणि जरा फक्त आणि फक्त जराशी काळजी घ्या. माझ्या काठाची अतिक्रमण काठी, सुरक्षा भिंत व काही ना काही सुरक्षा करून पवित्र ठेवण्याचा आणि वाचवण्याचा प्रयत्न करा. मी तुमची बाणगंगा आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.